उजनी धरण क्षेत्रामध्ये पडत असलेल्या संततधार पावसामुळे भीमा नदीकाठची संभाव्य पूर परिस्थिती आता अधिकच गंभीर होणार असल्याचं दिसून येतंय. कारण आता उजनी आणि वीर धरणामधून विसर्गामध्ये मोठी वाढ करण्यात आली आहे. गेल्या दोन दिवसांपासून नीरा नदीच्या खोऱ्यात आणि भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे या दोन्ही धरणांमधून सध्या मोठ्या प्रमाणावर विसर्ग वाढवण्यात आलाय. आज वीस ऑगस्ट रोजी सायंकाळी नऊ वाजताच्या अपडेटनुसार उजनी धरणामधून सध्या एक लाख सव्वीस हजार सहाशे इतका विसर्ग भीमा नदीमध्ये सोडण्यात येतोय. तर वीर धरणामधून जवळपास साठ हजार क्युसेक्सने विसर्ग सध्या सुरू आहे. या दोन्ही धरणांचा एकत्रित विसर्ग हा जवळपास एक लाख शहाऐंशी हजार इतका विसर्ग सध्या भीमा नदीमध्ये येतोय. त्यामुळे सध्या पंढरपूरमध्ये महापूर येण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. कारण हाच विसर्ग दोन लाखांच्या पार गेल्यानंतर दोन हजार वीस मध्ये जसा महापूर पंढरपूरला आलेला होता अगदी तशाच प्रकारचा महापूर शहरामध्ये येऊ शकतो. आज सकाळपासूनच भीमा नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झालेली आहे. नदीपासून जवळ असलेल्या व्यासनारायण झोपडपट्टी तसेच अंबाबाई झोपडपट्टी या भागांमधील लोकांचं स्थलांतरण आज दिवसभर प्रशासनाकडून करण्यात येत होतं. आज सायंकाळी दोन्ही धरणांमधून वाढवण्यात आलेल्या विसर्गामुळे पंढरपूर शहरामध्ये आता पाणी घुसण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे.